ह्या बघा मित्रांनो ना इधर कसला धबधबा आहे. खेकड बघू शकता केवढी नादच खोळा खेकड का. अशा तर आता आपण गांडूळ खणतोय. बघा मित्रांनो, गांडूळ गांडूळ लागणार आहे आता आपल्याला आपल्याला आता ते ताट टाकायचं, गिळंद्या खेकडी पकडायच्यात ना, त्याच्यामुळे आपलं गांडूळ लागतील आता. गिळंद्या खेकडी पकडा. हे बघा, गांडूळ आपल्याला भेटलेत. तर आता आपण जाऊ, चला पुढं चालायला लागू तर. आता आपली अजून लांब जायचे मित्रांनो, जास्तच लांब जायचे जुरीला. टाईम झाले आता. हे बघा मित्रांनो, आता आपण आले इथं खाली दिसतं ना ह्या जुर आहे, ह्या जुऱ्याला जायचे आपल्याला. आणि ही वाट बघा तुम्ही कशी बघू शकता. इथून जर सर टाकला डायरेक्ट जुरीत जाणार का नाही माणूस. लय बेकार कार्यक्रम असतोय मित्रांनो जुऱ्याला. गिळंद्या खेकडी पकडतले मामा, गिळंद्या खेकडी लागणार आहेत ना आपल्याला आता. ताटा पण टाकायच्यात आपल्याला, खेकडी पण पकडायच्यात. बघा मित्रांनो, हे ना वाट घेतली कोणातरी, वाट घेतली म्हणजे नाही का गवत कापते साईडनं नाही का वाटायच्या यायला जायला लोकांना. मित्रांनो आपण आता जवळ आलोय बरं का, झुऱ्याच्या जवळ आलोय. तर झुऱ्याला पाणी किती हेच माहिती नाही आपल्याला आता. पाणी जर जास्त असेल तर ताटणचं अवघड आहे. वाटेनं चिकाट झाले मित्रांनो हे व्यवस्थित. झुऱ्याला पाणी भरपूर आहे मित्रांनो, अवघड कार्यक्रम आहे.
बघू शकता पाऊस पाणी किती. हा हा धबधबा बघा तुम्ही, कसला धबधबा आहे, एकच नंबर ना. तर पाऊस आहे झुरेला, पाणी भरपूर वाटतंय. तर मासे लागतात का नाही गॅरंटी नाही आहे, तरी पण आपण बघू आता लागतात का नाही. हे बघा मित्रांनो, असे करायचे आपल्याला मस्त की ताटा ताटा बांधायचे आपले मस्त. मस्त की बघा खालून गाठ मारली बांधले ना फिट होते मस्त एक ताट एकदम फिट झाला पाहिजे मित्रांनो. असं अशा पद्धतीने ताट बांधायचं. ते न कवटीतले ना ते बाहेर जाय ना आता ते असं लावायला लागत आहे बघा मस्त एक. तुम्हाला दाखवतो आता काय काय लावतात ते नाही का. ह्या बघा मित्रांनो ना इथं रशी टाकले, तुम्हाला दिसत असेल, तुम्हाला दाखवतो. हे रशी टाकले आपण खेकडीली, आता तिकडे खालती ना जाळा लावलाय. तर आता आपण एक खेकड पकडले, तुम्हाला दाखवतो. ती काढ बरोबर मोठी. खेकड बघू शकता केवढी, नादच खोळा खेकड का नाही. आपण आता पकडले एवढ्यात, नाद करायचा नाही खेकडे. तर अजून तर काहीच नाही, अजून एक बारकी एक आहे आणि ही एक आहे, दोनच पकडलेत आपण. आता बघू अजून किती, अजून जाळ आपण टाकलाय मित्रांनो, तिथं गराटी पण टाकले. अजून किती भेटते सा बघतो, तुम्हाला शेवटला दाखवील. अजून थोडंसं दाखवतो काय काय होतं ते. बघा मित्रांनो, ही घाण आहे ना अशी काढून टाकायची, ते ना अशी सगळी काढून टाकायची. हे हे पण अशी काढून टाकायची.
हम्म, अशा तऱ्हेने आपले चूल पेटले. कमीत कमी दोन तास लागले चूल पेटवाया. काय खरं नाही आता, चूल पेटली, आता बघू आता. हे बघा मित्रांनो, आपण आहे ना खेकडे बरोबर नाही का ते आपण हे करून आणलेत, देऊन आणलेत, त्याच्यातला मांदा बिंदा काढून आणले आणि ठेवलेत आपण आता चुलीवर. आता बघू आता तिथं अजून आपण मसाला बिसाला काही टाकला नाही बरं का मित्रांनो. आपण थोडं मसाला बिसाला टाकू. तर मसाला बघा, मसाला सगळा आणलात आपण. बघा काय काय आहे बघू आपण त्याच्यात. बघा, त्याच्यात हळद हळद आहे, मिरची पावडर ते सगळे आहे मित्रांनो. त्यानंतर आला लसूण पेस्ट आणली, आला लसूण पेस्ट पण टाकून घ्यायची. हलवून घेऊ मित्रांनो. आपण हलवाय काहीच आणलं नाही मित्रांनो. मी दिसतोय का त्याच्यात? मी दिसतोय का नाही? बघा मित्रांनो, निसर्गरम्य आपण वातावरणात मस्त पार्टी करतोय. आपण मासे पण पकडले आहेत, पण तुम्हाला दाखवलं ना मासे पकडताय, तुम्हाला दाखवतो थोड्या वेळाने. चला बघा मित्रांनो, आपण याच्यात मासं पण टाकतोय आता याच्यात नाही का. टाकू मासं मस्त आहे की मासं पण दिलं टाकून. आता थोडं हलवून घेऊ आपण आता.
मस्त आहे की झाड झालंय. बघा वातावरण बघा तुम्ही कसं झालंय, एकच नंबर, एकच नंबर निसर्ग. मस्त आहे की आपण आता मासं पण पकडल्यात, खेकडी पण पकडल्यात. तर मस्त आहे की होत आहे. बघा मासं तुम्हाला दाखवतो, मासं आपण पकडलं.
मुरा की झालत, मुरा गेलो होतं मुर.
एवढा याच्यात आहे. आणि हे बघा तुम्हाला दाखवतो. बघा किटली अख्खी भरले मित्रांनो, थोडी राहिली आता फक्त. किटली भरणार आहे आता थोड्या वेळाने. आणि दोन तीन ताटा काढले ना तर भरणार मी आता. मस्त आहे. आपलं कालवण शिजतंय. आपण हे बघा जाळा पण आणलेला, पण त्या जाळ्यात काय लागलंच नाही मासं बरं का मित्रांनो. शिजला मित्रांनो, आता उतरायची आपल्याला. चला तर उतर उतर पटकन उतर तिथं तू.
रे
ठेव तिथं.
अरे
राहू दे, राहू दे तिथे ठेवू ना, नाही लोटणार तिथं खड्डा तो. हा घे वाचून चला, घ्या वाचून पितळामध्ये घे होतो वत थोडं थोडं सगळं. एक पितळी घे. नाही नाही सगळे घ्यायचा. वत पांदर पान आणि सगळ्या याच्यात वत थोडं थोडं.
खा खेकडा खा.
हा.
हा
काय रे?
अरे ते खेकडी घे आणलेला, टाका देऊन वतून टाका सगळ्या ताटांमध्ये. घे भाकरी घे ना, घे एक एक दे, घे खाऊन बघ बरं कसं झालंय. खाऊन सांग, खाऊन खाऊन सांग कसं झालंय. आळणे खराटे मीठ लागत आहे का बघ, ते खाऊन बघ, खाऊन सांग कसं झालं. कस कसा चांगले का? आळणे का? झटके का? खराट झाले का? आ लय खराट झालंय.
रानात किती वाज लागत आहे? रानात किती वाज लागत?
थोडा खराट झाला मित्रांनो, मीठ जास्त झालाय थोडासा. शेंगडा खाय शेंगडा.